नमस्कार, मी उज्ज्वला, B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. लंडनहून आणलेली शिवकालीन वाघनखं आणि शस्त्रास्त्र प्रदर्शनाला Kolhapur आत प्रारंभ, पण पुरातत्व विभागाचं ढिसाळ नियोजन, शिवप्रेमींकडून संताप. काळानुसार बदल स्वीकारत कोल्हापुरी चप्पलमध्ये येणार QR code आणि NFC chip, Maharashtra chamber of कॉमर्सचे अध्यक्ष रवींद्र माणगावे यांची माहिती. छठ पूजेसाठी आलेला 22 वर्षांचा युवक इचलकरंजीतील पंचगंगा नदीत बुडाला. यांत्रिक बोटीच्या सहाय्यानं बेपत्ता विनीत चौधरीचा शोध सुरू. कुरुकलीमधील अपघातात मृत्यू झालेल्या प्रज्ञा कांबळे प्रकरणाची वरिष्ठ यंत्रणेमार्फत नव्यानं चौकशी करण्याच्या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा. आणि Kolhapur आतील शिवाजी पेठ सरनाईक कॉलनीत स्वराज्य ग्रुपनं साकारलंय संतोषगड, म्हणजे उद्याच्या स्थापत्य अभियंत्यांची जणू झलक.